आज आहे दत्त जयंती आणि गुरुवार. गुरुवार म्हणजे माझ्यासाठी दत्ताचा दिवस आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि ही दिव्य पूजा मनाला सुख, समाधान आणि शांती देणारी ठरते. आता माझी पूजा झाली लक्ष्मीची आणि आता देवघराची पूजा करून घेत आहे. तर मी अभिषेक ते घालून घेतला होता दत्ताच्या महाराजांना आणि हे आमच्या यशवंत महाराजाचा फोटो आहे, त्यालाही हार लावून घेतला आणि आता माझी पूजा झाली आणि मला जायचं आहे नारायणपूरला. तर दरवर्षी दत्त जयंतीला जेव्हा मी नारायणपूरला जाते तेव्हा मनाला एक वेगळी शांती मिळते. आजची ही यात्रा तर तुमच्यासोबत शेअर करते. थोडा प्रवास केला की आमच्या गुड्डूला लागली भूक, तर त्याला घेतले होते मिसळपाव आणि मला चहा आणि साबुदाणा वडे घेतले होते, उपास आहे त्यामुळं. आणि आता जेवण केलं आणि पुढचा प्रवास चालू झाला. तर तुम्ही या ठिकाणी जर येणार असाल तर तुमचे 2-3 देव होतात, कारण हे आहे ते कानिफनाथला जातं आणि पुढं जेजुरी, बालाजी, नाथमस्कोबा असे 3-4 देव देव होतात जर तुम्ही सकाळी आलात तर. आणि ह्या रस्त्याने खूप अशा छान छान भाजी भेटते. आणि आता आलो आहे आम्ही सासवडमध्ये. त्याच्यानंतर नारायणपूरला जायला तर एवढी लाईन होती, 2 किलोमीटर तर गाड्याच होत्या, खूप गर्दी होती. तरी आम्ही रात्री आलो होतो. मला जे तर इच्छा सकाळीच असते पण मुलांमुळं नाही जमत. तर आता यात्रा तर एवढी छान भरली होती, सगळीकडे कर्जतच्या रथाची आठवण येत होती एवढं पाहून विकायला. आणि दरवर्षी अशीच यात्रा भरते आणि 2 दिवस असते. तर चला आता आपण दर्शन घेऊया. आणि आज इथं समोर अण्णा महाराजांचा फोटोही छान आज लावला होता. मंडपामध्ये प्रवेश केला की मला सुंदर अशी माझ्या दत्त महाराजांची मूर्ती दिसली, ती पाहून मनाला खूपच छान वाटलं. आता आपल्याला जायचं आहे गाभाऱ्यात, पण आज काय दर्शन होणार नाही, लांबूनच होणार, कारण दर पौर्णिमेला थोडी कमी गर्दी असते, पण आज दत्त जयंती आहे त्यामुळं खूप गर्दी आहे आणि मोबाईलने व्हिडिओ पण काढून देत नाही. तर असं दर्शन घेतलं, मंदिरामध्ये बसले. मला इथं आल्यावर काय घरी जावं वाटत नाही, मी लय बराच वेळ असे मंदिरात बसलेले असते. आमचे गुड्डून ते कंटाळून गाडीत जाऊन बसतात, पण मी काय इथून लवकर घरी जात नाही. आणि खूप छान हे वाटतं आणि भव्य असा मंडप आणि डेकोरेशन तर एवढं छान होतं. त्यानंतर इथं जेवण पण असतं दर गुरुवारी आणि पौर्णिमेला दिवसभर जेवण चालू असतं. त्यानंतर दर्शन घेऊन आता छान वाटतं, थोडंसं मन शांत होतं, कारण कधीही घरी काय वाटलं तर इथं येऊन गेलं तरी एकदम मन असं प्रसन्न झालेलं असतं. आणि हे ट्रेंडिंगच्या टोप्या, तर असंच छान अशी यात्रा भरलेली असते, सगळं साहित्य असतं घर संसारामधलं. आणि हे आमच्या गुड्डूंनी घेतले होते टॉर्च, तर जर लाईट लावत चालला होता तो. आणि आता घरच्या दिशेने प्रवेश चालू झाला. हे आहे आमराई हॉटेल. तर तुम्हालाही तुमच्या बायकोला सरप्राईज द्यायचं असलं तर खूप छान हॉटेल आहे आणि मी तिथंच माझा बड्डे केला होता. आणि हा कब्बर चहा, तर इथं आम्ही नक्की चहा घेतो आणि मला असा हवेला संध्याकाळचा चहा खूप आवडतो. आणि त्यानंतर आता आम्ही आमच्या घरी पोचलो. तर हे आहे माझं घर. तर दोन्ही साईडने रोड आहे मला आमच्या घराला, पण फक्त रोड नाही बनलेला, मातीचा साधा कच्चाच रोड आहे. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.